सर्वांना नमस्कार. आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. याच्यामध्ये दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, सहाची कसोटी, आठची कसोटी, नऊची कसोटी आणि दहाची कसोटी पाहणार आहोत. या कसोट्यांमध्ये सुद्धा एकक स्थानावर आधारित असणाऱ्या कसोट्या, त्यानंतर बेरजेवर आधारित असणाऱ्या कसोट्या आणि इतर कसोट्या अशी यांची विभागणी केलेली आहे. त्या पद्धतीनुसार आपण पाहणार आहोत. प्रथम आपण एकक स्थानावर आधारित असणाऱ्या कसोट्या पाहणार आहोत. त्यातील पहिली कसोटी आहे दोनची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. त्यानंतर पुढील कसोटी आहे पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही एखादा अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. त्यानंतर तिसरी कसोटी आहे दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. त्यानंतर आपण पाहणार आहोत अंकांच्या बेरजेवर आधारित कसोट्या. त्यातील पहिली कसोटी आहे तीनची कसोटी. ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. दुसरे आहे सहाची कसोटी. ज्या समसंख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. त्यानंतर तिसरी आहे नऊची कसोटी. ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जातो त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. आता इतर कसोट्या पाहूया. त्यातील पहिली आहे चारची कसोटी. दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानी असणारे अंक यापासून तयार होणाऱ्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही चारने निशेष भाग जातो. त्यानंतर दुसरे आहे आठची कसोटी. दिलेल्या संख्येतील शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक यापासून तयार होणाऱ्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही आठने निशेष भाग जातो.